गाडी क्रमांक 17चा निकाल. गाडी क्रमांक 17चा निकाल या ठिकाणी पंचांनी दिला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोहिलच्या धुमाळ सुसगाव आणि तास क्रमांक 4 सरकार बापूसाहेब अंबाजी लिंबाजी रामप्रसन्न टेंभुर्णी या दोन गाड्यांना सामना निकाल दिलाय. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली.
काय कॅमेऱ्यात काय बघायचं?
कुमार सुसगावकरांचा बकासो.
काय बघायचं कॅमेऱ्यात बैल दिसते
आणि त्याच्या जोडीला पळाला बापूशेठ आंबेकर वडकीकरांचा कॉकटेल उर्फ सुंदर पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. त्याच्या शेजारी दुसरी गाडी पळाली अंबाजी लिंबाजी राम प्रसन्न टेंभुर्णीकरांच्या गोल्डनची गोल्डन आणि त्याच्या जोडीला त्यांचा घरचा साज होता. सुंदर गाडी सुंदर पळाली, सेमीसाठी पात्र. दोन्ही बैलगाडी मालकांचा हार्दिक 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 अभिनंदन.